मित्रांनो, आज आपण नाईट fishing ला आलोय आणि आपण आलोय ते आज लोकेशन सांगणार नाही कुठे आलोय ते. तर बघूया आज आपल्याला काय काय कॅच होते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आपल्यासोबत कोण कोण fishing ला आहेत, आपले सबस्क्रायबरनी आपल्याला इन्व्हाइट केलं इकडे fishing साठी, तर तुम्हाला दाखवतो कोण कोण आपल्यासोबत आहेत. इकडे आहे बघा मित्रांनो, आपला सबस्क्रायबर आहे रवी. आणि रवी सकाळपासून fishing करतोय. रवी, किती वाजता आलाय तू?
अकरा वाजता.
अकरा वाजता आलेत. इकडे हे आहेत, इकडे मनीष भाई आहेत आपले सबस्क्रायबर, अंबरनाथवरून आले.
हाय,
हे पण सकाळी सकाळी आलेत.
सकाळी आलो आम्ही,
आता
सात वाजता घर सोडलेलं आहे आणि आता वडापाव खातो आम्ही.
बघू बघा तर मित्रांनो, बघूया आपल्याला आज कोणते कोणते मासे भेटत आहेत ते. fishing ची आवड बघा, सकाळी सात वाजता आलेत आणि पूर्ण दिवस करून नाईट करणार आहेत आणि उद्याचा पण दिवस आहे.
आणि सहकार्य करणारे सनी पवार त्यांनी आपल्याला आता खाण्यासाठी आणलेलं, कारण आम्हाला ऑप्शनच नव्हता, आम्ही गेलोच नव्हतो.
<laughs> बघा, हे आपले सबस्क्रायबर आहेत, सक दिवसभर उपाशी होते, आपल्याला बोलवलं होतं fishing साठी आणि सकाळपासून काय खाल्लं नाही त्यांनी.
बरोबर?
मग येताना आपल्याला फोन करून सांगितलं की काहीतरी भेटेल ते आणा.
दोन हे वडापाव.
ते वडापाव भेटले, वडापाव घेऊन आलोय. मित्रांनो, इथं रॉड टाकून ठेवला आपला. इथं एक जण बसलाय बघा रॉड घेऊन. इथं एक रॉड आहे, बघूया आता बेटला टाकून ठेवलंय, आता कोणता भेटतोय मासा बघूया. मित्रांनो, अडीच तास झाले, मासा काय अजून बाईट भेटलेली नाही आणि थंडीने इथं गार झालेले आहेत, बघू शकता. मित्रांनो, तर आपण चाललोय fishing ला आणि पण आता स्पॉटवर चाललोय. अशा दगडातून चालताना मित्रांनो व्यवस्थित चालावा, नाहीतर हे असे दगडे असतात, कुठेतरी पाय घसरला तर दुखापत होण्याची शक्यता असते. सगळी थंडीनं गार झालेले आहेत आणि थंडीचा बघा आग बघा कुठं लावले, हे बघा
जमिनीतून आग निघाली.
जमिनीतून आग, एवढी एवढीशा ह्याच्यातून आग लावले बघा.
आणि आपलं गरम होते, थंडी भरपूर लागते. मासा काय लागत नाही, पण मासा लागण्याची वाट बघतात. तोवर गरम होते ते, तोवर थंडी लागते त्यांना.
तोपर्यंत जरा गरम होईल.
रॉड टाकून ठेवलंय बघा. बघूया आता मासा कधीपर्यंत लागतोय. सकाळपर्यंत आहे आपण, सकाळी उद्या दुपारपर्यंत बघूया काय लागतोय का नाही. आपल्यासोबत आज विशालबाई आहे आणि आले आहे fishing करण्यासाठी. सिल्परी नाहीत दगड, नाही तर सिल्परी दगड असतात त्याच्यावरून व्यवस्थित चालावं लागतं. ते एकदम सुकलेले आहेत पण डेंजर आहे, कारण हे दगड एकदम टोकदार आहेत. fishing करणं म्हणजे सोपं नाही मित्रांनो. आता आपण नाईट fishing करून आलोय आणि तिकडं काय मासा लागला नाही, म्हणून आपण आता आपल्या नेहमीच्या जा स्पॉटवर आलोय. आता इकडं बघूया काय भेटते का. हे साबिकी खेळतोय मित्रांनो. आपण आता आपला सेटअप रेडी करूया, थोडा वेळ स्पिनिंग करून बघूया, आता बेट fishing करूया. इकडे विशालबाई आहेत, दोन लागोपाठ हेकरू काढलेले. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन, नक्की जाऊन बघा. भारी हेकरू काढलेत त्यांनी. तर सेटअप रेडी करूया मित्रांनो. चलो, आपण लुकाना सांबा यूज करतोय, कर्ली टेड रबर शेड, आणि पहिलाच कास्ट आहे स्पिनिंगचा. नाही सापडलं तर बेट fishing करू. ॲक्शन बघा, मित्रांनो, आपण आता बेट fishing करतो आणि बेटला लावले आपण माकुल. बघूया बेटवर काय भेटतंय का. मित्रांनो, बाईट चांगली भेटायला लागलेली आहे. मित्रांनो, fish ऑन. कोणता मासा आहे बघू द्या. काय शिंगाडा आहे का काय आहे? हा शिंगाडा गावलाय बघा, त्याची धान लागले. मित्रांनो, जो मासा नको आहे तोच सापडलाय आपल्याला.
चलेगा चलेगा.
बोनी तर झाल्या. चला, रात्रभर fishing केली आणि आता सकाळी आली तर पहिलं शिंगाड्यानं बोनी केली.
आली इधर देना. ए आली, वो दे मेरे को.
बघूया आता आपण.
गुड वन गुड वन पवार, इधर इधर मैं निकलता तेरा. वो शादी की नहीं, उसके चाहिए.
चालेल का बघ. हाय हँडलाईन हे ना.
आलीला पण शिंगाडा लागलाय आणि मोठी साईज आहे बघा, एक नंबर साईज. काटा लगे का? बिग बिग शिंगाडा, fish ऑन, बिग शिंगाडा आहे
हम भी लगता है ना.
मित्रांनो. शिंगाड्याची साईज बघा, एक नंबर साईज आहे मित्रांनो. असं पकडण्याचा चुकून सुद्धा प्रयत्न करू नका, कारण त्याचा काटा लागला तर भयानक काटा असतो. Circle hook.
क्या सर्कल हुक लावलाय? टाक टाक, डब्यात जमा कर फटाफट, लवकर लवकर लाव रॉड आणि परत टाक परत.
विशालबाईंनी पण शिंगाडा काढलाय, फुल फायर. विशालबाई फायर. हेक्रू किंग शिंगाडे काढायला लागलेत. <laughs> मित्रांनो, हेक्रू किंग बघा शिंगाडे काढायला लागलेत. आज काय दिवस आलाय आमच्यावरती बघा, आमच्यावरती दिवस बघा काय आले.
तो पालन काय रे? ये इसको निकालने नहीं
शिंगाडा पुन्हा एकदा विशालबाई फुल फायर ऑन.
गेंद क्या वाटते?
ते नाही, शिंगाडा आहे, शिंगाडा आहे, शिंगाडा, शिंगाडा आहे की हो. काय सांगतोय, मोठा शिंगाडा आहे मित्रांनो.
जमील
घ्या बाहेर, बाहेर घ्या,
नहीं निकले. जमील, ए जमील.
मोठा शिंगाडा आहे. साईज बघा मित्रांनो शिंगाड्याची.
जमील आया व्हिडिओ में
निकाल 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 मग मन तुला बोलो.
इतना क्रॉस करता मैं चप्पल पहने है,
चल.
इतना पानी क्रॉस करता, आजा जल्दी जल्दी आ. तो लाट फेंक रहा उधर.
तो जानबूझ के बुलाया हमने.
क्या कहाँ लगा है?
तो जानबूझ के बुलाया.
तो मैं दीपू को इसके लिए पूछ के आया हूँ बोट वाले को,
ये आज बहुत बड़ा है रे, पकड़ डाल.
आगे मत जा बोलता बेंच, पानी भरने लग.
साईज बघा, एक नंबर साईज आहे ना. शिंगाडा बघा बघा शिंगाडा. आज शिंगाड्यावरच काम.
ऐसा क्या खींचा है रे? हाँ क्या ये?
हे शिंगाडा आहे. बब्बरली केंड गावलाय बघा मित्रांनो, केंड बघा सापडलाय.
केंड केंड
पप्पर fish, बब्बरली पण म्हणते. बघा किती साईज मोठे. पप्पर पप्पर fish, चायना मच्छी मोठा आहे साईज बघा. ये आली, इसका बहुत अच्छा सब्जी बनाता है.
अभी इसको चिकन में लेके जाएंगे. मैं बोल रहा ऐसा
शिंगाडा मच्छी, त्याला हात लावला तर फुगतो बघा.
तोंडात हात टाकला ते.
तोंडात हात नाही टाकू शकत मित्रांनो, खतरनाक त्याचे दात असतात. दोन तुकडे करेल तो. काढा ना जरा,
नाही का नाही एक रॉड रॉड दे.
आली का जा
और ही निकालेगा.
या इकडे.
दे तो रॉड आठ को मैं इंच ऐसा धक्का मारने ना खींच खींच के. क्या है बोला है, बहुत वजन है रे. हाँ वजन है मादत. ये लो खाओ का खाते इसको मालूम है क्या?
व्हिडिओ चालू है, वीडियो चालू है.
अरे इसको
उसका वो जहर खाते हैं मालूम है, लेकिन उसका अंदर का जो कौन सा पार्ट निकालना है ना वो मालूम नहीं है अपने को.
सब पॅन्ट बीट नाही दाखवू का सोलून तुला? वरना ये देख ऊपर से है ना पेट के इधर से चाकू मारने का, ऐसा उल्टा मुंडी करना, छीलने का उसको पूरा, समझा क्या?
बघा कसा फुगतोय मित्रांनो, फुगतोय बघा कसा. आणि याच्या काय तोंडात हात आपण टाकू शकत नाही, दोन तुकडे करेल आपल्या बोटाचं. पकड नाही, काटे टोचते ते आवरा.
लूज कर लूज कर फुगेल तो लूज कर फुगेल. हाँ लूज कर, थांब फुगेल फुगेल.
हा बघा,
टॅप कर टॅप कर टॅप फुगेल थांब.
हा का तो फुगला बघा कसा. होप होप मारा त्याला सोडून,
झाले ते.
त्याला रिलीज करूया मित्रांनो.
थांब थांब फुगेल थांब. हा सोडून दे सोडून दे, जाऊ दे.
मत वो वाले पानी में फेंको.
चला फुगू दे, फुगून टाक, फुगून टाक.
मित्रांनो, रिलीज करतो ह्याला आपण. म्हणून आम्ही आता परतीचा प्रवास करतोय. आणि हे बघा, असं मग कष्ट करावे लागतात भरपूर. हे असे भरपूर मेहनत आहे यासाठी. असं पाण्यातनं दगडातनं चालावं लागतं. त्यात तुमचे लाईक आणि कमेंट्स येत नसेल तर कॉन्फिडन्स आम्हाला येत नाही. तर बघूया पुढं जाऊन आणि काय भेटते का. जमील पण आला.
आज अभी नहीं म्हणजे फॉर्म में हाथ वो वो देख रहा हूँ.
जमील आल्या आल्या फॉर्ममध्ये आलाय.
खजूर है, खजूर है भाई, भाई गाइस खजूर है.
हा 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 बिग साईज.
तू भी घर पे तुमको कुछ पढ़ के नहीं आया जाके?
अरे अरे निकाल. इसके लिए ना एक कैंची चाहिए माँ. कांटा बहुत डेंजर है इसका. ए छिनाल, इसका कांटा है ना, जाने के टाइम पे सब तोड़ देना. मैं चल बंदर पे से साफ करा के देता हूँ तुमको, है ना? क्या ए बंदर.
जमील भाईला कॅच लागले. आता कोणता आहे तो बघूया. शिंगाडाच असेल माझ्या मते. शिंगाडाच आहे. हा बघा,
ओ बडा निकालेला, बिग साईज है, बिग साईज है, बिग साईज है, मस्त साईज है, मस्त साईज है, बड़ा वाला है.
साईज सेम साईज आहे शिंगाडा. निघू की सोबत, निघू सोबत.
हम्म साडेबारा.
मित्रांनो, आहे काट बांगडा हायलाइट करू शकता आपला. हा बांगडा महागडा महाग असतो काट बांगडा.
काय बघा, ते मगाशी स्वस्त मध्ये मच्छी देत होतो. मित्रांनो, आता वाजलेत बारा आणि आता आपण fishing बंद करणार आहे. आणि आपल्याला भेटलेत शिंगाडे थोडेफार. आज अं, त्यांचाच व्हिडिओ आहे शिंगाड्यांचा. तर व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपण रात्री रात्रीपासून fishing करतोय. रात्री अकरा वाजल्यापासून ते आज दुसऱ्या दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत fishing केले. खूप म्हणजे किती तास झाले बघा आपण fishing करतोय. तुम्हीच काउंट करा आणि कमेंट करून नक्की सांगा किती तास झाले ते. रात्री अकरा ते दुपारी बारा वाजेपर्यंत. आता आपण fishing बंद करणार आहे. तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks a lot.